संदीप शिंदे यांचा रेडा मैदानात आलेला आहे, त्यांचं सहर्ष स्वागत.
कृपया सर्व स्वयंसेवकांना एक नम्र विनंती आहे की कुठलाही गालबोट लागता कामा नये ह्या कार्यक्रमाला. पोलादपूर तालुका रिक्षा संघटना आयोजित हा कार्यक्रम आणि आपल्या सर्वांच्या आवडीसाठी हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. कृपया सर्व प्रेक्षकांना पण विनंती आहे की आपण सर्वांनी सहकार्य करा.
या स्टेजच्या बाजूला रेडा घेऊन येण्याची कृपा करावी. कोथेरीवाली मंडळी चला पुढे येऊ द्या, पुढे थांबवा.
कोथेरीचा रेडा आलेला आहे. चरईचे निकम यांनी आपला रेडा ताबडतोब आणायचा आहे आणि गोलवाल्यांनी रेडा इकडच्या कोपऱ्यामध्ये आणायचा आहे. निकमाचा रेडा ताबडतोब येतो. रेडा इकडे वरच्या कोपऱ्यात घ्या, अजून वरच्या कोपऱ्यात घ्या रेडा.
आपणास विनंती की आपण ताबडतोब रेडा मैदानामध्ये घेऊन येण्याची कृपा करावी. चला स्वयंसेवक, रिक्षा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना विनंती की आपण म्हणून आपल्याला काळजी घ्यायची आहे की अशा पद्धतीने पुन्हा होता कामा नये, ही आपणास सूचना. हॅलो, चरईचे प्रल्हाद निकम यांनी आपला रेडा ताबडतोब मैदानामध्ये घेऊन यायचा आहे.
शिंदे रेडा इकडून येणार आहे का? प्रल्हाद निकम कृपया दहा मिनिटं झालेले.
हॅलो, प्रल्हाद निकमांचा पण रेडा उजव्या साईडनी येतोय, त्यांचंही सहर्ष स्वागत. मैदानात रेडा आलेला आहे.
पिंपलवाडीला फायनल मारलाय मी.
कृपया रेडे मालकांना एक विनंती आहे, आपण सर्वांनी बाजूला यायचे.
स्वयंसेवकांना विनंती आहे आपण
कृपया सर्व रेडे मालकांना विनंती आहे, आपण सर्वांनी बाजूला यायचे. झोंबी तोडणारे लोक कृपया
चला, दोन दोन माणसं फक्त राहतील रेड्यांच्या बरोबर.
कृपया रेडे मालक थोडस लांब थांबा.
पब्लिक चला बाजूला.
कृपया सर्वांनी बाजूला व्हा. रेडे मालक सुद्धा थोडे लांब थांबा.
कडेकडेला उभे आहेत ते मित्र आहेत, ते सर्वांच्या झोपीमध्ये एकच होते.
आत्ताची चाललेली झुंज आहे ही पहिल्या राऊंडची झुंज.
कृपया झोंबी तोडवणाऱ्यांना सुद्धा एक विनंती आहे की आपण सुद्धा एकदम दक्ष राहा.
ही आपण रात्री नेमून ठेवलेली जी मंडळी आहे जी पाठ तोडवणारी, त्याने अलर्ट राहायचं आहे.
थांबा सत्तेचे थांबा. हे पहा, कोण बघत असेल, कुणाला माहिती असेल त्याला इकडे आणा, बघू द्या. हा रेडा बघा, राहून द्या. दोन माणसं राहून द्या, बाकीची बाजूला टाका. डावट पडला नको संघटनेचा कार्यक्रमाचा. अरे किती लोक उभे आहेत? चार रे, चार आहेत. हा, दोन दोन आहेत त्या प्रत्येकाचे. हा, अरे हात ठेवा, लोकांना बघून द्या. जरा पब्लिकला विनंती आहे, टाळ्यांच्या आवाजामध्ये त्यांचं स्वागत करा. झोंबी होतेही तिने जमा झाल्या नाहीत याची नोंद घ्या. टाळ्या वाजवा, तिकीट नसेल त्यांनी वाजवू नका. ज्याने तिकीट काढलं त्यांनी टाळी वाजवू नका, त्याचे पैसे गेले आहेत.
बघा, चांगल्या पद्धतीने रेड्यांची जोपासना केल्यामुळं कशा पद्धतीने झुंज होते याचं ज्वलंत उदाहरण आताची चाललेली झुंज. हा, आणि योग्य नियोजनामध्ये या झुंजी होत आहेत, म्हणून सर्वांचं मी धन्यवाद व्यक्त करतो. या आमच्या या मोरगिरी गावामध्ये या झुंजीचं आयोजन करत असताना शेतकरी संघटना तसेच रिक्षा संघटना यांच्या
गुन्हा नाही पडला. हम्म तोच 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 रेडा आहे तो. माझ्या गावातला, माझ्याकडेचा रेडा आहे.
वतीनं या झुंजी होत आहेत. तरी प्रेक्षकांना विनंती की आपण आतापर्यंत जशी आम्हाला साथ दिली त्याच पद्धतीनं आपण साथ द्यायची आहे.
हो, बारका आहे तो. आज किती बोलतील हे? हम्म
रेडे मालक चांगल्या पद्धतीने रेडे.
तो आता थोडा कमजोर झाला.